नमस्कार. आज आपण एका खूप विचार करायला लावणाऱ्या अभंगावर बोलणार आहोत. संत तुकाराम महाराजांचा अभंग माकडे मुठीसी धरिले फुटाणे, क्रमांक 132.
हो, नमस्कार. हा अभंग म्हणजे मानवी स्वभाव आणि विशेषतः मोहाबद्दल इतकं मार्मिक भाष्य करतो.
आणि आपण यासाठी आधार घेणार आहोत Vidyavachaspati Vidyanand यांच्या विवेचनाचा, बरोबर?
अगदी. आपला उद्देश आहे की या अभंगातली जी रूपकं आहेत, म्हणजे माकड असेल, पोपट असेल, त्यांचा नेमका आध्यात्मिक अर्थ काय हे समजून घेणं. आणि मुख्य म्हणजे मोह, आसक्ती आणि त्यातून सुटकेचा मार्ग काय असू शकतो यावर थोडं लक्ष केंद्रित करूया.
नक्कीच, कारण तुकारामांचे विचार आजही आपल्याला तितकेच महत्वाचे वाटतात, नाही का?
निश्चितच, कालातीत आहेत ते.
चला तर मग पहिली ओळ घेऊया. माकडे मुठीसी धरिले फुटाणे, गुंतले ते नेणे हात तेथे. किती साधं पण प्रभावी चित्र आहे.
बरोबर. म्हणजे माकडानं मुठीत फुटाणे घट्ट धरलेत, हात अडकलाय त्याचा, पण त्याला ते कळतच नाहीये की आपण अडकलो आहोत.
अच्छा.
अरे विद्यानंद इथे काय म्हणतात की ही केवळ आसक्ती नाहीये, ही आहे विवेक भ्रष्टता. म्हणजे माणूस अडकतो हे तर आहेच, पण आपण अडकलो याचं भानच हरपतं.
अरे देवा.
म्हणजे स्वातंत्र्य गमावल्याची जाणीवच नाहीशी होते.
अगदी. ती खरी शोकांतिका आहे.
म्हणजे दुहेरी पाश झाला हा, अडकणं आणि अडकल्याचं न कळणं. मग पुढची ओळ येते, काय तो तयाचा लेखावा अन्याय, ही त नेणे काय आपुले तेणे. आता अन्याय म्हटलं की आपल्याला वाटतं दुसऱ्यावर केलेला अन्याय.
बरोबर.
पण इथे विद्यानंद सांगतात हा स्वतःवर केलेला अन्याय आहे. स्वतःच्या खऱ्या कल्याणाच्या म्हणजे आत्महिताच्या विरुद्ध वागणं.
अच्छा.
ज्या गोष्टी तात्पुरतं सुख देतात पण आपल्याला बंधनात टाकतात, त्या गोष्टींचा मोह धरणं हा आपल्या आत्म्यावरचा अन्याय आहे. आपलं खरं हित कशात आहे हेच आपण विसरून जातो.
कळलं. आता तिसरं उदाहरण आहे पोपटाचं. शुके नळीकेशी गोवियेले पाय, विसारोनी जाये पक्ष दोन्ही. पोपट आणि नळी आणि पक्ष दोन्ही म्हणजे काय नेमकं?
इथे पक्ष दोन्ही म्हणजे विद्यानंदांच्या मते ऐहिक आणि पारमार्थिक असे दोन्ही मार्ग. म्हणजे कसं, पोपट त्या नळीमध्ये पाय अडकवून बसलाय, त्याला उडता येत नाहीये. तसंच माणूस आपल्या बुद्धीने आणि कर्मांनी या संसारात इतका गुंतून जातो की त्याला ना धड ऐहिक सुख मिळतं ना पारमार्थिक शांती.
म्हणजे दोन्ही मार्ग सुटतात.
हो, दोन्ही बाजू सुटतात. एक प्रकारची दिशाहीन अवस्था येते, ना धड इकडे ना तिकडे, अडकून पडतो माणूस.
बापरे. आणि मग शेवटच्या ओळीत Tukaram Maharaj खूप म्हणजे जरा कठोर शब्दातच म्हणतात, तुका म्हणे एक असे पशुजीव न चले उपाव काही तेथे.
पशु जीव हे फारच तीव्र वाटतं.
आहे तीव्र, पण ते गरजेचं आहे कदाचित. विद्यानंद इथे काय स्पष्ट करतात की हा निव्वळ अज्ञानाचा प्रश्न नाहीये. हा आहे विवेक असूनही तो न वापरण्याचा. माणसाकडे विवेकबुद्धी आहे म्हणून तो पशुपेक्षा वेगळा आहे. पण जेव्हा मोह इतका वाढतो की माणूस आपलं मूळ स्वरूपच विसरतो, विवेकाचा वापर थांबवतो,
तेव्हा तो पशुसारखा होतो.
अगदी, तेव्हा तो पशु समान होतो, किंबहुना त्याहून वाईट, कारण विवेक असून वापरत नाही. आणि अशा स्थितीत मग बाहेरून कितीही उपदेश करा, काहीही उपाय सांगा, ते लागू होत नाहीत.
कारण आतून तयारीच नसते.
बरोबर. तीच ती विवेकभ्रष्टता जी पहिल्या ओळीत आली होती. बदलण्याची इच्छाच मेलेली असते.
म्हणजे विद्यानंद यांच्या विश्लेषणानुसार हा अभंग सरळ सरळ आपल्या गुंतवणुकीवर, म्हणजे मोह, अपेक्षा, आसक्ती आणि त्याचे काय परिणाम होतात यावर बोट ठेवतो.
अगदी अचूक. मोह हाच आपल्यासाठी पाश बनतो आणि सुटका हवी असेल तर एकच मार्ग आहे, सोडणं.
सोडणं, त्याग.
हो. विद्यानंद सांगतात, त्याग, विवेक आणि आत्मपरीक्षण ही त्रिसूत्री महत्वाची आहे. याशिवाय माणूस पशुजीव म्हणूनच जगत राहतो. आणि इथे तुकारामांचा एक खेद पण दिसतो बरं का.
काय?
की जर आपण स्वतःहून सोडायला तयार नसू तर मग देवाची कृपा तरी काय करेल? आपणच दार बंद करून ठेवलं तर कोण मदत करणार?
सुटायला विवेक आणि त्यागाची किती गरज आहे.
आणि हे काही फक्त त्या काळापुरतं नव्हतं, आजही तितकंच खरं आहे. हे विचार कालातीत आहेत.
अगदी. तर मग श्रोत्यांसाठी आजचा विचार हाच की या अभंगाच्या निमित्ताने आपण स्वतःला विचारायला हवं, आपल्या आयुष्यात असे कोणते फुटाणे आहेत किंवा कोणती नळिका आहे जी आपण कळत नकळत घट्ट पकडून ठेवली आहे आणि त्यापायी आपण कोणतं स्वातंत्र्य गमावत आहोत याचं भान ठेवणं गरजेचं आहे.
हो, कारण सोडल्याशिवाय मुक्ती नाही हे सत्य आजच्या जगातही तितकंच लागू होतं. याचा विचार नक्की करायला हवा.